या व्यक्तीसाठी कृपया आपण व्यासपीठावर येऊया. तुमचा सन्मान आम्हाला करायला मिळतो या सगळ्यांच्या वतीनं, हे आमचं भाग्य आहे. इकडून आलो तरी चालेल. ज्यांनी एकेकाळी हे रंगमंच हे संस्कार घेण्यासारखे की रंगमंचावरती जाताना सुद्धा आपण नतमस्तक होणं गरजेचं आहे आणि हे संस्कार, ही संस्कृती घेणं गरजेचं आहे आणि हीच आपली खरी संस्कृती आहे. धन्यवाद. या इकडे, इकडे या. आहे मटकर साहेब आहेत, हात मारताय. सगळ्यांनी जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत या योद्ध्यासाठी. धन्यवाद. यांचा यथोचित या ठिकाणी सन्मित्र लोककला मंडळाच्या वतीने मान सन्मान होतो, त्याचा त्यांनी स्वीकार करायचा आहे. परीक्षकांचे गुरु आहेत हे.
नमन आणि त्या अनुषंगानं या शिवाजी मंदिरमध्ये सादर होत असताना सन्माननीय व्यासपीठ आणि या व्यासपीठावर सर्व दिग्गज मंडळी आहेत, ज्या दिग्गज मंडळींमध्ये नमन संस्थेचे माझे सहकारी पदाधिकारी आहेत. त्याचबरोबर मला प्रामुख्याने सांगावं लागेल की आपल्या कुणबी समाजातील रत्न जे सर्वांना सुपरिचित आहेत, भातडे गुरुजी, शाहीर भातडे, जे लेखक आहेत स्वतः आणि प्रबोधनात्मक अतिशय चांगल्या पद्धतीचं लिखाण त्यांनी करून ठेवलेलं आहे, ते आपल्या कुणबी समाजाला भविष्यात फार उपयोगास येणार आहे. आणि अशी जी काही मंडळी आहे तिथं आणि उपस्थित रसिक प्रेक्षक, मी सर्वप्रथम रसिक प्रेक्षकांना धन्यवाद देईन. हा शिवाजी मंदिरचा नाट्यगृह, हे नाट्यगृह आपण ठाणकर साहेबांच्या नमन मंडळाच्या हाकेला प्रतिसाद देऊन हाऊसफुल केला, त्याबद्दल गुहागरवासियांचं मी मनापासून आणि रसिक प्रेक्षकांचं मनापासून धन्यवाद मानतो. पुन्हा एकदा रसिक प्रेक्षक नमनाकडे अतिशय चांगल्या पद्धतीने वळालेला आहे आणि ही सुखद आम्हाला गोष्ट आहे की यावर्षीचे आमच्या नमन लोककला संस्थेच्या अंतर्गत झालेले सर्व कार्यक्रम हे हाऊसफुल झालेले आहेत. आणि नमन लोककलेच्या दृष्टिकोनातून जो विचार केला तर ही आनंददायक बाब आहे. आपण जे सादरीकरण करत आहात त्या सादरीकरणात आपण केलेल्या प्रत्येक वेळी सूचना यांचा अंमल करून आपण जे सादरीकरण करतायत ते देखणं आणि अतिशय चांगल्या पद्धतीचं जे सगळ्या अर्थाने सर्वार्थाने आपल्या सगळ्यांना प्रबोधनात्मक दृष्ट्या आणि कदाचित आपल्याला या रसिक प्रेक्षकांना भावेल असं सादरीकरण ठाणकर साहेबांनी केलेलं आहे. मी गेल्या वर्षी सुद्धा या नमनाला आलो होतो आणि या वर्षीचा सुद्धा कार्यक्रम पाहण्यासाठी आलोय. गेल्या वर्षी जे सादरीकरण पाहिलं ते अतिशय स्तुत्य होतं आणि यावर्षी त्यांनी त्याच तोडीचं सादरीकरण इथं आपल्यासमोर सादर केलेलं आहे. पुन्हा एकदा या नमन मंडळाच्या कलावंतांसाठी आणि नमन मंडळाशी टाळ्यांच्या गजरात त्यांचं स्वागत करावं असं मी रसिक प्रेक्षकांना सांगेन. आपण हे नमन लोककला सादर करत असताना आतापर्यंत आपल्या वाडवडिलांनी ही लोककला आपल्या करमणुकीसाठी सादर केली, मात्र आपण आज या लोककलेकडे जाताना ज्या लोककलावंतांनी रसिक प्रेक्षकांची आतापर्यंत करमणूक केली त्या करमणूक करणाऱ्या कलावंतांना त्यांच्या पदरी जे साठ सत्तर वर्षाचे आज कलावंत आहेत त्यांच्या उपेक्षा आलेली आहे आणि ती भविष्यात या माझ्या आज सादरीकरण करणाऱ्या कलावंतांना त्यांच्या पदरी उपेक्षा येऊ नये म्हणून नमन लोककला संस्था ही आपल्या परीनं शासन दरबारी म्हणा किंवा अन्य ठिकाणी ज्या पद्धतीने आपल्याला या लोककलावंतांना आणि लोककलेला न्याय हवा आहे त्या पद्धतीने संघटनात्मक दृष्ट्या आपण वाटचाल करतोय आणि त्या संघटनात्मक वाटचालीला आपण सगळ्यांनी सहकार्य करायचंय. नमन लोककलावंत असतील, नमन मंडळ असतील किंवा रसिक प्रेक्षक असतील, रसिक प्रेक्षकांना एवढंच सांगेल की नमन लोककलावंत आपला जीव ओतून ही लोककला सादर करत असतात, मात्र रसिक प्रेक्षकांनी तेवढ्या ताकदीनं टाळ्यांच्या गजरात, सिट्यांच्या गजरात आपण त्यांना प्रतिसाद द्यायचा आहे. मात्र अचकट विचकट विनोद करता कामा नये, आज इथं होणार नाही, कारण हा ठाणकर साहेबांचा शो आहे. जे रसिक प्रेक्षक आहेत ती खऱ्या अर्थाने गुहागरामधली नमन रसिक आहे, तो कधीच असं करणार नाही आणि नमन लोककलेला गालबोट लावणार नाही. मात्र इतर ठिकाणी ज्यावेळी कला सादर होत असताना काही ठराविक लोक येत असतात आणि ज्या पद्धतीने आपल्या लोककलेचं साता समुद्रापार नाव गेलेलं आहे ते आपण रसिक म्हणून ते राखायचं आहे. कलावंत हा कलावंत आहे, त्याला त्याच्या पद्धतीनं अभिनय करत असताना कदाचित कुठे चुकलं वाकलं तर आपण सुद्धा रसिक प्रेक्षकांनी मोठ्या मनाने ते समजून घ्यायचं आहे. आणि लोक लोक ही लोककला शासन दरबारी जात असताना आपण सगळ्यांनी ज्या ज्या वेळी आपण आपल्याला ही नमन लोककला संस्था हाक मारेल त्यावेळी त्या हाकेला प्रतिसाद देऊन या नमन लोककलेच्या आपण पाठीमागे उभं राहायचं आहे. शेवटी संघटनात्मक आपण वाटचाल करू तरच यशस्वी होऊ. नेतृत्व कोण करतोय हे महत्त्वाचं नाही, संघटना फार महत्त्वाची आहे. आज कदाचित मी या संस्थेचा अध्यक्ष असेल, उद्या आमच्या गुहागरचे मास्तर साहेब असतील, अन्य कोण असेल ते नेतृत्व करतील, मात्र या संस्थेची जडणघडण जी आहे ती आपण सगळ्यांनी संघटनात्मक पुढे घेऊन गेलं पाहिजे अशी आपल्याला सर्वांना विनंती करतो. आणि या ठिकाणी काही उपदेश आणि मार्गदर्शन करण्याची वेळ नाही, आपण आपल्यामध्ये आणि नमनाच्या मध्ये मी अडथळा बनवू इच्छित नाही. आपल्याला पुढचा का जे नमनाचा भाग आहे तो पाहायची उत्सुकता आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.